नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची मुलांना आवडेल अशा प्रकारची भाजी. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे दुधी भोपळा स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे. त्यानंतर याची आपल्याला अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता सोलरनी मी संपूर्ण साल इथे काढून घेते आहे बघा. त्यानंतर आपल्याला दुधी भोपळा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. मीडियम साईजच्या फोडी आपल्याला इथे करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते भाजीमध्ये शिजवायला आपल्याला मदत होईल. खूप वेळ लागणार नाही भाजी शिजवायला. त्यासाठी मी अशा प्रकारे मीडियम साईजच्या फोडी इथे करून घेते आहे. त्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये अशा प्रकारे तेल घालून त्यामध्ये 2-3 लसणाच्या कळ्या, मोहरी, जिरं आणि तुम्ही इथे कच्चं हिंगसुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी यामध्ये बारीक चिरून कांदा घातलेला आहे. एक मोठा कांदा मी इथे वापरलेला आहे अर्ध्या दुधी भोपळ्यासाठी. त्यानंतर हळद, तिखट, त्यानंतर थोडा गरम मसाला इथे मी घालते आहे अशा प्रकारे आणि तो छान असा मिक्स करून आपल्याला त्या मसाल्यांमध्ये कांदा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा शिजल्यावर मसाला नाही घालायचा, आधीच घालायचा. त्यानंतर रात्रभर भिजू ठेवलेली हरभऱ्याची डाळ मी इथे घालते आहे. एक वाटी साधारण हरभऱ्याची डाळ आहे आणि ती आपल्याला अगोदर अशा प्रकारे लीड ठेवून शिजवून घ्यायची आहे आणि डाळ शिजल्यावरती आपल्याला हा चिरलेला दुधी भोपळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान अशा प्रकारे मिक्स करून आपल्याला दुधी भोपळासुद्धा एक वाफ घेऊन शिजवून घ्यायचा आहे. बघा मी मिक्स करते इथे. त्यानंतर आपण मीठ घालून हा शिजवायला ठेवणार आहोत. मीठ घातलेलं मी इथे, मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये अशा प्रकारे लीड ठेवणार आहोत आणि दुधी भोपळा थोडा नरम झाला की त्यामध्ये आपल्याला आणखी थोडं शिजवण्यासाठी बघा मी इथे चेक करणार आहे दुधी भोपळा शिजला की नाही ते. बघा अशा प्रकारे चमच्याने दाबून चेक करायचा आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालून दुधी भोपळा शिजवायचा आहे. इथे मी पाणी घातलं आहे, जेवढं शिजवायला आवश्यक आहे तितकंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यावरती परत एकदा झाकण ठेवून आपल्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी झाकण ठेवून छान असा भाजी शिजवून घेतलेली आहे. अशा प्रकारे भाजी आपली इथे रेडी झाली आहे. मी यावरती कोथिंबीर घालून ती छान सर्व करणार आहेत. तोपर्यंत तुम्ही माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत एकदा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you.